दोन्ही हात कमरेवर, पाय खांद्याच्या रेषेमध्ये, पंजे एकदम सरळ, लक्ष समोर, मान जागेवर, कंबर गोल फिरवायची आहे. चला, एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, खांदे गोल फिरवायचे श्वासाबरोबर. पुढून मागे. एक, कोपऱ्याला कोपरा चिटकवा. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, कोपऱ्याला कोपरे. तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. समोर. एक, कोपऱ्याला कोपरे. दोन, तीन, चार, पाच. अप डाऊन, वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश हात खाली. एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. मानेचे व्यायाम. शरीर एकदम सरळ, ताट उभं राहायचंय. फक्त हनवटी कंठाला न थांबता पाच वेळेस नॉनस्टॉप श्वास भरून राऊंड करायचं आहे. चला, डावीकडून भरा श्वास. एक, दोन, तीन, पाठीमागे मान चांगली प्रेस करायची. चार, पाच. सावकाश. हीच कृती उजवीकडून. चला, भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश. यावर हलकीशी डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन. वर खाली. एक, दोन, तीन. आताच घर्षण करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वास मोठा भरायचा आहे आणि जास्तीत जास्त आपला जबडा मोठा करायचा आहे तीन वेळेस. चला, भरा श्वास, भरा श्वास.